महत्त्वाची अपडेट, सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांना जीवे मारण्याची धमकी असल्याची माहिती मिळते. मी अमेरिकेला असताना मला अतिशय खात्रीने एका सूत्राकडून हे समजलं होतं की तुमच्या जीवाला धोका आहे, म्हणजेच त्यांची जी भाषा होती ती तुमचा गेम करायची. ज्या दिवशी जरांगे पाटलांना धमकी आली त्याच दिवशी मला वाटतं मलाही त्यांचा फोन आला होता. धमकी देणारे जे लोक आहेत ते सेकंड रँकचे लोक आहेत, तुम्ही काळजी घ्या, तुम्ही गाड्या बदलून बदलून वापरा, तुमचे फोन बंद ठेवा, अशी माहिती Anjali Damania यांनी दिली.
मला एक खूप सिनियर अधिकाऱ्यांकडनं फोन आला होता की त्यांच्याकडे असे इनपुट्स आहेत की माझा काही म्हणे गेम करणार आहेत आणि आता यांचं अति होत चाललंय, आता यांना धडा शिकवायला पाहिजे आणि यांचा गेम करायचा आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ही माहिती जी आहे ती त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील कळवलेली आहे. मला त्यांनी सिक्युरिटी देखील घ्यायला सांगितली आहे, पण मी त्यांना तेच सांगितलं की मी एकदा नाही दोनदा लिहून दिलेलं आहे की मला सिक्युरिटी नको.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.